माफीचा निर्णय घेतला. बंधू भगिनींनो, काही लोकांनी आमच्यावर टीका केली, कर्जमाफी करताय मग त्याच्या इलेक्ट्रॉनिक कशाला पाहिजे, शेतकरी कसा डिजिटली त्या ठिकाणी फॉर्म भरेल. पण माझ्या शेतकऱ्याचे मी आभार मानतो. 45 दिवसामध्ये 1 कोटी शेतकऱ्यांनी डिजिटली फॉर्म भरले, आपला अंगठा दिला आणि त्यातनं काय चमत्कार झाला माहितीये? मागच्या कर्जमाफीत ज्या प्रकारे शेतकऱ्याच्या नावानं काही लोकांनी आपलं चांगलं केलं होतं, कर्जमाफीचं नाव शेतकऱ्याचं आणि पैसा दुसऱ्याच्याच खात्यात गेला. मुंबईतल्या शेतकऱ्याला 200 कोटी रुपये दिले. आता मुंबईत कोण शेतकरी पैदा झाला, म्हणजे शेती पैदा झाला असेल, पण शेती कुठं केली तरी मुंबईत हे माहिती नाही. अशा प्रकारचा जो काही घोटाळा झाला होता, आपण हे इलेक्ट्रॉनिकली आणि डिजिटली केल्याबरोबर पहिल्या झटक्यामध्ये 13 लाख अकाउंट कमी झाले जे बोगस होते आणि हजारो कोटी रुपये जे कदाचित या बोगस अकाउंटवर बोगस लोकांना गेले असते आणि खरा शेतकरी वंचित राहिला असता, त्या खऱ्या शेतकऱ्याला पैसा मिळण्याची सुरुवात झाली. आम्ही 4 दिवसापूर्वी 15 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1.5 लाखाप्रमाणे त्या ठिकाणी पैसा भरला. आता जिल्हा बँकेचे चेअरमन मला भेटले, ते म्हणाले आमच्या जिल्ह्यात 38 कोटी रुपये आले. मी म्हटलं फार कमी आहे, चिंता करू नका, तुमच्या जिल्ह्यामध्ये 800 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता 10 लाख शेतकऱ्यांचे पैसे या 4 तारखेला आम्ही भरतोय आणि त्यानंतर दर 7 दिवसांनी, 5 दिवसांनी, 4 दिवसांनी 10-10 लाख शेतकऱ्यांचे पैसे आम्ही भरू. आणि या ठिकाणी एकट्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे भरून त्यांना त्या ठिकाणी कर्जात मुक्त आम्ही करू. बंधू भगिनींनो, काही लोकांना हे पाहवत नाही, त्यामुळे त्यांनी आजपासून हल्ला बोल यात्रा सुरू केली आहे. म्हणाले हल्ला बोल, 15 वर्ष ज्यांनी डल्ला मार यात्रा केली ते हल्ला बोल यात्रा करतायत. अरे 15 वर्ष तुम्ही डल्ला मारला नसता तर आता हल्ला बोल करायची वेळच आली नसती. पण काळजी करू नका बंधू भगिनींनो, काळजी करू नका, यांना हल्ला बोलताच येणार नाही, कारण यांनी हल्ला बोलायला सुरुवात केली की आमच्याकडे एवढा माल मसाला आहे, सगळा माल मसाला यांचा जनतेसमोर रोज आम्ही उघडा करणार आहोत आणि त्यातनं यांचा हल्ला यांच्यावरच आम्ही परतवल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्याची अवस्था यांच्यामुळे झाली आहे, ही आमच्यामुळे झालेली नाही. यांच्या नाकर्तेपणामुळे 15 वर्ष यांनी ज्या प्रकारे शेतकऱ्याच्या नावावर स्वतःच चांगलं केलं, त्यामुळे आज शेतकऱ्याची अवस्था ही झाली आहे. आणि आम्ही तर त्या शेतकऱ्याला या अवस्थेतून बाहेर काढायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. कुठे चुकत असो, पण चुकलो तरी प्रयत्न प्रामाणिक आहे. आम्ही बेईमान नाही आहोत, आम्ही इमानदार आहोत. एक एक पैसा जनतेचा आहे, जनतेकरताच वापरला जाईल, जनतेकरताच त्या पैशाचा वापर करून त्या जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी आम्ही करतोय. त्यामुळे आता हल्ला बोल यात्रा करणाऱ्यांचा डल्ला मार यात्रा कशी होती हे देखील जनतेसमोर आणल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. पाहिजे 21व्या शतकामध्ये प्रगतीची दारं.